26/11चा आरोपी Tahawwur Ranaला भारतात आणलं जात आहेत आणि 26/11 हे जे टेरर अटॅकची आपण जेव्हा वार्ता करतात किंवा जी शहादत tUKARAM OMBALE यांना मिळाली होती ते एक सर्वात प्रमुख या पूर्ण गोष्टीत आहे, कारण कसाबला पकडल्यामुळे पाकिस्तानी हात होता 26/11 हल्ल्यामध्ये हे समोर आला होता. त्यांचे बंधू एकनाथ ओंबले आपल्या सोबत आहेत, तुमची भावना जाणून घेऊया. Tahawwur Rana म्हणजे एकंदरीत पूर्ण टेरर अटॅक झाला, पाकिस्तानचा हात होता हे कळल्यानंतरही वर्षानुवर्ष आपले जे ज्युडिशरी आहे ती मेहनत घेत आहेत, लोकांना एक एक पकडून आणतायत, काय भावना आहे?
नाही, निश्चितपणे फार एक चांगली गोष्ट या अनुषंगाने झालेली आहे, चांगली उपलब्धी या अनुषंगाने झालेली आहे. कारण आज Tahawwur Ranaला भारतामध्ये आणलं जातंय, जो 26/11च्या हल्ल्याचा प्रमुख सूत्रधार, जो मास्टर माइंड होता हेडली, त्याचा हा प्रमुख साथीदार होता. आणि आपल्याला सर्वांना कल्पना आहे की 26/11चा जो भ्याड हल्ला पाकिस्तान मार्फत जो झाला त्याच्यामध्ये शेकडो आपले निरपराध लोक मारले गेले, आपले अनेक जवान पोलीस बांधव त्याच्यामध्ये शहीद झाले आणि ती भयानक अशी काळ रात्र होती. आणि आजही 16.5 वर्षाचा काळ लोटल्यानंतर सुद्धा आज खऱ्या अर्थानं ते प्रत्येक कुटुंब डिस्टर्ब आहे मनातून आणि त्यामुळे आज Tahawwur Ranaला भारतामध्ये आणलं जातंय. माझी एकच विनंती आहे की जसं कसाबच्या बाबतीत न्यायालयीन प्रक्रियेला वेळ गेला, पण तो वेळ जाणंही त्यावेळेस मान्य होतं, कारण पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणायचा होता आणि सन्माननीय उज्ज्वल निकम साहेब यांनी फार चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आपली बाजू मांडली, युक्तिवाद केला आणि पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आला आणि कसाबला फाशी देखील झाली. मात्र 16.5 वर्षाच्या कालावधीमध्ये आता ही सगळे पिक्चर क्लिअर झालेलं आहे. पाकिस्तानचा खरा चेहरा समोर आणला, हे टेररिस्ट लोक आहेत, त्यांचे पुरावे आपल्या हाती आलेले आहेत. त्याच्यामुळे आता Tahawwur Ranaच्या बाबतीमध्ये मात्र लवकरात लवकर न्यायालयीन प्रक्रिया ज्या आहेत त्या पूर्ण व्हाव्यात आणि या प्रक्रियेमध्ये त्याला लवकरात लवकर अगदी दर्दनाक त्याला फाशीची सजा झाली पाहिजे. म्हणजे अगदी खुलेआम पब्लिकमध्ये आणून त्याला त्याच्या शरीराचा अगदी एक एक अवयव असा छाटून त्याच्यावरती मिठाचा मारा करून अशा प्रकारे त्याला फाशीची सजा झाली पाहिजे.
का अशी मागणी करता, म्हणजे तरतूद नसताना तुम्ही मागणी?
नाही, निश्चितपणे मला कल्पना आहे आपल्या कायद्यामध्ये तरतूद नाही, पण ती तरतूद केली पाहिजे सरकारनं, कारण एक चांगलं पाऊल सरकारनं आज उचललं, एक चांगला मेसेज जगाला देण्याचं काम केलंय की आमच्या देशावरती हल्ला करणारा व्यक्ती कुठेही असला जगाच्या कानाकोपऱ्यात तरी त्याला आम्ही ओढून आणून त्याला सजा देऊ शकतो. पण या पद्धतीने जर सजा झाली तर पाकिस्तानमध्ये दररोज तिथे अतिरेकी पैदा करतायत भारताविरोधी कारवाई करण्यासाठी, त्या अतिरेक्यांना कुठेतरी जरब बसेल.
त्यांची हिंमत होणार नाही. अशा प्रकारे जर आपण फाशी दिली, त्यांना हलाल करून जर आपण मारलं तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये तिथे तयार होणाऱ्या तरुणांना, अतिरेक्यांना त्याची जरब बसेल मनातून. आणि दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय की आज ज्या कुटुंबातली लोक गेलेली आहेत ती कुटुंब अजूनही मनानं सावरलेली नाहीत. ज्या मुलीचे वडील गेले, ज्या पत्नीचे पती गेलेले आहेत, ती हानी कुठल्याही प्रकारे भरून येऊ शकत नाही ना. आणि अनेक निरपराध लोक आपली त्याच्यामध्ये मारली गेली, काही इंज्युर्ड झालेत, जखमी झालेत, ती लोक आजही अश्रू ढाळतायत. मग आपली निरपराध लोकांना जर अशा प्रकारे मारलं गेलं असेल तर मग हे अपराधी लोकांच्या बाबतीमध्ये काय चिंता करायची? मग या अपराधी लोकांना तर भयंकर पद्धतीने मारलं गेलं पाहिजे आणि त्याच्यामुळे मी ती मागणी करतोय.
tUKARAM OMBALE यांचे कुटुंब जे होतं, त्यांचे बाल जे होते, मुली जे होते, ते आता काय करतात ते अपडेट.
नाही, दादांना 4 मुली होत्या. हा, मोठी मुलगी बँकेत आहे, 2 नंबर लग्न झालेलं आहे, ती फॅमिलीमध्ये म्हणजे आहे कुटुंबासमवेत. आणि जी लास्ट नंबर मुलगी आहे तिला डेप्युटी कलेक्टरचा चार्ज मिळाला. नंतर मग ते GST मध्ये आता ती त्याच पदावरती कार्यरत आहे.
त्यांचं बोलणं होतं, त्यांची काय भावना असते हे पूर्ण ट्रायल बाबत काय सांगणार?
नाही, निश्चितपणे फार तीव्र भावना आहेत ना. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की त्या प्रक्रियेमध्ये 26/11च्या त्या काळ्या रात्री जवळजवळ 166 लोक आपली मारली गेली आणि त्याच्यामुळे या सगळ्यांच्या भावना आजही म्हणजे कितीही कितीही वर्षे लोटून गेली, आज 16.5 वर्षाचा काळ लोटून गेलाय, आणखी 50 वर्षे जरी उलटून गेली तरी त्या भावना तेवढ्याच तीव्र असणार आहेत, तेवढाच दुःखदायक तो प्रसंग असणार आहे.